Audio Jungle. Audio Jungle.
Star Dhadaknal Borgaon येथील पूरग्रस्त भागाची माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्याकडून पाहणी. स्टार ग्रामस्थांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा असल्याची आमदार संजय बनसोडे यांची ग्वाही. स्टार तात्काळ पंचनामे करून ग्रामस्थांना मदत करण्याच्या प्रशासनास आमदार संजय बनसोडे यांचे सूचना. स्टार उदगीर काल रात्री पुन्हा अतिवृष्टीमुळे उदगीर मतदारसंघातील धडकनाळ व बोरगाव या गावात पुराचे पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. यामुळे गावाचा संपर्क तुटला होता. यामध्ये पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे गावात पाणी शिरून गावातील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याची बातमी माजी मंत्री तथा उदगीर जळकोट मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे यांना समजताच त्यांनी धडकनाळ व बोरगाव बु या गावांना भेट देऊन पाहणी केली व तात्काळ पंचनामे करून ग्रामस्थांना मदत करण्याच्या सूचना आमदार संजय बनसोडे यांनी प्रशासनास दिल्या आणि ग्रामस्थांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. मागील आठवड्यात ही अशीच पूरग्रस्त परिस्थिती उद्भवून गावाशेजारील जनावरांचे शेड व त्यामधील शेकडो शेळ्या व जनावरे वाहून गेली आहेत. विद्युत प्रवाहाचा डीपी व वाहने वाहून गेल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. त्यावेळी आपण प्रशासनात सूचना देऊन मदत कार्य चालू ठेवले होते. त्यावेळीही पंचनामे करण्यात आले होते. आता पुन्हा तशीच परिस्थिती निर्माण झाल्याने यावर आपण लवकरच तोडगा काढणार असल्याचे आज संजय बनसोडे यांनी सांगितले. यावेळी उदगीरचे उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर, गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर, कार्यकारी अभियंता रवींद्र महाद्वार, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता अलका डाके, जलसंधारणचे रणजित नाईक, माजी जी प उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सय्यद जानिमिया, श्याम डावळे, कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पाटोदे, माजी उपसभापती बाळासाहेब मल्लापल्ले, ज्ञानेश्वर बिरादार येणकीकर, ज्ञानेश्वर पाटील रावणगाव आदीसह विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी घरे, शेती, गोठे, जनावरे, विहिरी, पाईपलाईन आदीसह नुकसान झालेल्या भागाची पाहणी करून पंचनामे करण्याच्या सूचना आज संजय बनसोडे यांनी दिल्या. त्यासोबतच गावाचे पुनर्वसन करण्यासाठीच्या उपाययोजना, नदी व नाला रुंदीकरण, सरळीकरण आणि खोलीकरण करण्यासाठी संबंधित विभागाला सूचना देऊन परिस्थिती पूर्ववत होण्यासाठी मी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन आ बनसोडे यांनी दिले. यावेळी धडकनाळ, बोरगाव, वागदरी गावातील पूरग्रस्त परिस्थितीचा आढावा अधिकाऱ्यासमवेत आज संजय बनसोडे यांनी घेऊन मदत, उपाययोजना व पंचनाम्यासंदर्भात येत्या तीन दिवसात अहवाल देण्याच्या सूचना दिल्या.
होय, वरचं सोपान मागायचं, इकडे मैदान रान आहे, तिकडे धरून बसून पण जाऊन उन्हाळ्यात म्हणायचे नाही.
तळे आहेत साहेब, तळे राहत नव्हती तर आता ते कोणती रावणगाव कर्नाटकमधून येते.
राशन कार्ड मध्ये
पुलामध्ये जर पंचनामे जर घेतलं तर ह्यांना पूल आपण वेगळ्या पद्धतीने निधी मंजूर करून देऊ ना. सतरा सप्टेंबरच्या बैठकीमध्ये आपल्याला हे पूल मंजूर करून देता येईल ना. बघा हे.
आणि तुझ्या कार्डाचे बी पाच किलो ना ह्याचे बी पाच किलो कमी होत आहे राशन.
नाही नाही, ते त्यांनी वरूनच ठेवले, आम्ही का करा म्हणले,
वरून यायल्यात म्हणून
नाही नाही,
पाच
आम्हाला सांगा.
अजिबात तुम्हाला होऊ देणार नाही ते, काळजी करू
किलो देऊ नाही.
हा, ते आम्हाला काय वरून आले म्हणून सांगू पाच किलो.
नका. नाही नाही. आज
आणि महत्वाचं साहेब, हे नद्या सरळीकरण केल्याशिवाय पर्याय नाही. नाहीतर हे नद्या पूर्ण पलटी झाल्या.
आता हे एक दोनशे फुटा, दोन तीनशे फूट अंतर राहिलं आता मध्ये फोडायला हे.
प्रवाह असा आहे की नदी तिकडे गेली. आता मध्ये छोटा पूल आहे, छोट्या पुलापासून पाणी मध्ये आलेलं आहे.
साहेब, हो का, ही पूर्ण दरड मारली होता.
पूर्ण दरड मार्ग.
जवळपास
और तकलीफ है.